ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंढरपुरात होणार महाराष्ट्रातील पहिले मराठा भवन. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पंढरपूर शहरात मराठा समाजाचे भवन असावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाज बांधवांकडून होत होती. त्यानुसार राज्य सरकारच्या वतीने या मागणीची दखल घेऊन राजश्री छत्रपती शाहू महाराज सांस्कृतिक मराठा भवन करण्याचे निश्चित करण्यात आले असून संत गजानन महाराज मठाच्या पाठीमागे असणाऱ्या जागेमध्ये मराठा समाजाचे भवन उभारले जाणार आहे. या सोहळ्याचा नुकताच भूमिपूजन सोहळा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले पहा.
आणि म्हणून हे जे मराठा भवन, मला वाटतं कार्तिकीला देवेंद्रजी आले होते आणि त्यावेळेस त्यांनी मला फोन केला की आपल्याला इथं मराठा भवन सांस्कृतिक कामासाठी या ठिकाणी बनवायचं आहे. मी म्हणालो तात्काळ होकार द्या, तात्काळ तुम्ही घोषणा करा आणि त्याचं भूमिपूजन मी जाऊन आषाढीला करतो. आणि आज त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी होत आहे. दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत. एकदा शब्द दिला, जे बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलणार नाही. आणि म्हणून जे बोलतो ते करतो, दिलेला शब्द पाळतो. आमच्याकडे प्रिंटिंग मिस्टेक नसते, प्रिंटिंग मिस्टेक नसते. जे बोललो ते केलं. मराठा समाजाला देखील मी आपल्याला सांगतो, जे मी बोललो छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्याप्रमाणे आम्ही नवे विशेष अधिवेशन बोलवलं. दहा टक्के आरक्षण मराठ्यांना त्यामध्ये दिलं, ओबीसीचं कुणाचंही कमी न करता. पण आता लोक गेलेत कोर्टात, ते रद्द करा म्हणून. तुम्ही दिलं नाही, देण्याची संधी होती तेव्हा दिलं नाही, फक्त समाजाचा वापर करून घेतला असं नाही. आता हे आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी कुणी राजकारण न करता सगळ्यांनी एकत्र येऊन जे दहा टक्के दिलंय ते टिकवण्यासाठी मदत केली पाहिजे. आणि मला विश्वास आहे की त्या दहा टक्केमध्ये अनेक मुलींना नोकऱ्या, पोलीस भरतीमध्ये त्यांना कोणा फायदा होतोय. आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही समाजावर अन्याय न करता आपण पुढे जातोय. काय आपल्या महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे आणि इथं जाती जाती सगळे गुन्ह्या गोविंदाने आपण खेळतोय. याच्यामध्ये कुठेही विष कालवण्याचा कुणी प्रयत्न केला तर त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. हा एकनाथ शिंदे माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेसाठीच काम करेल, या जनतेच्या भल्यासाठी काम करेल, हा मी शब्द या ठिकाणी देतो. इकडे पाच कोटी रुपये दिलेत, आणखी आपल्याला पैसे लागणार आहे. हे महेश डोंगरे याला माहित आहे, हा पंधरा कोटी रुपये लागतील, तर ते पाच कोटी आपण दिलेत ना कलेक्टर, आणखी दहा कोटी जे लागतील ते दिले जातील, पैसे कुठे कमी पडणार नाही.
पाणी पुरवठा योजनेसाठी ते नगरोत्थानमध्ये नगरविकासमधूनच येत आहे, त्याला देखील आपल्याला जी योजना आहे त्या योजनेला पैसे दिले जातील. त्याला तात्काळ मी सूचना देऊन टाकतो. त्याला एकशे आठ कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आहे. नगरोत्थान रस्त्यासाठी देखील जे अनुदान आहे ते देखील आपल्या नगर विकासमधून दिलं जाईल. तो तुळशी वृंदावनला वीस लाख रुपये ते झालं ना आता.
गेल्या वर्षी कार्तिकी यात्रेच्या महापूजेला आल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मराठा समाज बांधवांनी मागणी केली होती. त्यानंतर त्यांनी तात्काळ शब्द दिला होता, त्याप्रमाणे राज्य सरकारने कार्यवाही करून आषाढी यात्रेच्या शुभमुहूर्तावर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते या मराठा समाज भवनच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा करण्यात आलेला आहे. त्यामुळे मराठा समाजा हक्काचे मराठा भवन आता पंढरपुरात होणार आहे. त्यामुळे मराठा समाज बांधवांच्या अनेक वर्षांच्या मागणीला यश आल्याचे पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.